ही बक्षीस तुमच्या येणाऱ्या पिकअपमध्ये जाणार नाहीत. जो बक्षीस नेणार आहे त्याला या ठिकाणी दुसऱ्या पिकअपची व्यवस्था करावी लागणार आहे आणि आपल्याला या मैदानासाठी यावंच लागतं या.
ती समालोचक किंवा झेंडा पंच कोण असणार आहे?
या स्पर्धेसाठी झेंडा पंच म्हणून आपल्या महाराष्ट्राचे प्रसिद्ध असे झेंडा पंच धनावडे बापू कोरेगावकर हे आहेत आणि या स्पर्धेसाठी एका महाराष्ट्रातील तीन समालोचक आपण सांगितलेले आहेत. प्रताप तात्या झांदुर्णे, विकास सर आणि सुनील मोरे सरकार हे तीन मानाचे बकरे 1 ते 8 क्रमांकासाठी आपण ठेवलेले आहेत आणि क्वार्टर फायनल साठी पण आकर्षक ढाली आहेत, रोख रक्कम आहेत.
मंडळी, जय जवान जय किसान. प्रत्येकाला आस लागती सातारा जिल्ह्यातील वाई तालुक्यातील किकली हे गाव आणि या गावामध्ये मैदान पार पडत असतं. रास्ता आणि रितसर असं मैदान पार पडत असतं आणि माझ्या मते मी बघितलेल्या मैदानांपैकी महाराष्ट्रातील सर्वात जास्त बक्षिसं देणारं मैदान म्हटलं तर किकलीचं मैदान म्हणून बघितलं जातंय. कारण एवढी बक्षिसं मिळतात की एक नंबरची बक्षिसं घेऊन जाणाऱ्या गाडी मालकाला सेपरेट पिकअप करायला लागते ती बक्षिसं नेण्यासाठी. असं एक मैदान सातारा जिल्ह्यातील वाई तालुक्यातील किकली गावचं. संपूर्ण मैदानाचा आपण आढावा घेणार आहे. मैदानाचं काम चालू आहे. आज मैदानाच्या कामाला सुरुवात केलेली आहे आणि फाटी गेल्या वर्षीची नसून नवीन ठिकाणं फाटी करण्याचं काम चालू आहे. संपूर्ण आढावा आज आपण या ठिकाणी घेणार आहोत.
नमस्कार, मी संजय जाधव. सालाबादप्रमाणे याही वर्षी मौजे किकली, तालुका वाई, जिल्हा सातारा या किकली आणि किकली पंचक्रोशीचं आद्य ग्रामदैवत श्री भैरवनाथाच्या यात्रेनिमित्त मंगळवार 14 ऑक्टोबर 2025 रोजी गेली 34 वर्षाची अखंडित परंपरा असलेलं बैलगाडी शर्यतीचं भव्य ओपन मैदान या ठिकाणी संपन्न होत आहे. सुरुवातीलाच मी आपल्याला स्पष्ट करू इच्छितो की यावर्षी गेल्या वर्षी जे मैदान होतं त्या मैदानाऐवजी किकली गावापासून पूर्वेला 2 किलोमीटरवर किकली मापरवाडी फाट्यावर हे मैदान होणार आहे. देशी गोवंशाचं संवर्धन व्हावं आणि जातीवंत खिलार जनावरांच्या संगोपनात चालना मिळावी हा पुसेगावकरांचा आदर्श घेऊन आम्ही त्यांच्या पायावर पाय ठेवून गेली 34 वर्ष या मैदानाचं आयोजन केलेलं आहे. या मैदानामध्ये आपण सर्व गाडा मालक, चालक, बैल मालक, बैलगाडी शर्यतीचे शौकीन आपण सर्वांनी या ठिकाणी यावं आणि या सोहळ्याला उपस्थिती दाखवावी अशी मी आपणाला सर्व किकली ग्रामस्थांच्या वतीनं नम्र विनंती करतो.
मैदानाला सर्वात महत्वाचं की पल्ला किती आहे किंवा पल्ला किती किंवा आतल्यात अंतर मैदानाचं किती आहे?
मैदानाचा पल्ला 850 ते 900 फूट आहे आणि मैदानातला आतला आतला अंतर 15 फूट आहे.
फाटी थोडी उराटीची आहे.
फाटी थोडी उराटीची आहे.
आणि मैदानाला परफेक्ट यायचं म्हटलं तर लोकांना काय सांगताल? कुठल्या
मैदानाला यायचं म्हणलं तर तुम्ही किकलीमध्ये यायचं. किकलीतून बायपास आहे, बायपासनं मापरवाडी 2 किलोमीटर आहे. ज्या त्या ठिकाणी आपल्याला येताना बैलगाडी शर्यतीकडे जाणारं मार्किंग प्लेट आहेत दिशावार, त्या लावल्या जाणार आहेत. त्यामुळे मैदानापर्यंत पोचायची काही अडचण नाही.
बक्षीस वितरण कसं असणार किंवा बक्षिसाचं स्वरूप काय आहे, प्रवेश फी किती आहे?
या मैदानासाठी संघटनेच्या नियमानुसार 1,51,000 रुपयाचे 1% म्हणजे 1500 रुपये प्रवेश फी आहे. आणि हे मैदान आमच्या वाई तालुक्याचं भूषण अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्याचे सचिव सन्माननीय विलास पैलवान देशमुख पैलवान यांच्या मार्गदर्शनाखाली हे मैदान होणार आहे. आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या नियमानुसार आणि त्यांच्या संपूर्ण मार्गदर्शनाखाली हे मैदान पार पडणार आहे. त्यामुळे आपण या मैदानासाठी बेशकपणे या. या मैदानाचं बक्षिसाचं स्वरूप असं आहे, प्रथम क्रमांकासाठी 1,51,000 रुपये रोख, प्रथम क्रमांकासाठी सातारी बैलगाडी छकडी, प्रथम क्रमांकासाठी आमच्या किकली गावचं ज्यांचा आजोळ आहे ते राजकमल आर्ट
आदरकी
आदरकी खुर्दचे सन्मान्य काकडे यांच्या वतीनं सोन्या 50-50 आणि बकासूरची जोडी असणारी बैलगाडी प्रतिकृती या देण्यात येणार आहे.
प्रतिकृती
त्याचप्रमाणे या क्रमांकासाठी मानाचा बकरा आहे, मानाची ढाल, मानाची गदा, विजेत्या दोन्ही बैलगाडीसाठी 2 पशुखाद्य, 2 खताची पोती, 2-2 घड्याळं, त्याचप्रमाणे अक्वाजार आणि इतर अनेक आकर्षक सन्मान चिन्ह अशी देण्यात येणार आहेत.
मग एक्स्ट्रा पिकअप घेऊन यायला लावायचं
आणि मी बैलगाडी विजेत्या बैलगाडी शर्यतीसाठी येणाऱ्या बैलगाडीवाल्याला विनंती करतो, माझ्या माहितीप्रमाणे ही बक्षीस तुमच्या येणाऱ्या पिकअपमध्ये जाणार नाहीत. जो बक्षीस नेणार आहे त्याला या ठिकाणी दुसऱ्या पिकअपची व्यवस्था करावी लागणार आहे आणि आपल्याला या मैदानासाठी यावंच लागतं. या
ची बक्षिस, या बक्षिस किंवा क्वार्टर फी काय सांगचाल?
प्रथम फायनलसाठी 1 ते 8 क्रमांकासाठी आपण मानाचे बकरे 1 ते 8 क्रमांकासाठी आपण ठेवलेले आहेत आणि क्वार्टर फायनलसाठी पण आकर्षक ढाली आहेत, रोख रक्कम आहेत, अशी विविध बक्षीस आपण येणार आहेत या स्पर्धेसाठी.
मेगा फायनल पण आहे.
मेगा फायनल सुद्धा आहे.
नक्कीच. त्यानंतर ना आपल्या मैदानासाठी समालोचक किंवा झेंडा पंच कोण असणार आहेत?
या स्पर्धेसाठी झेंडा पंच म्हणून आपल्या महाराष्ट्राचे प्रसिद्ध असे झेंडा पंच धनावडे बापू कोरेगावकर हे आहेत आणि या स्पर्धेसाठी एका महाराष्ट्रातील 3 समालोचक आपण सांगितलेले आहेत. प्रताप तात्या झांदुर्णे, विकास सर आणि सुनील मोरे सरकार हे 3 समालोचक या स्पर्धेसाठी असणार आहेत.
नक्कीच.
लोकांना काय आव्हान करताल मैदानाला येण्यासाठी किंवा फाटी संदर्भात काय सांगताल, फाटीचं काम कितपत किंवा काय?
फाटीचं काम आजच चालू झालेलं आहे. कुणी अफवा पसरवतील की फाटी अशी तशी, आपण एक वेळ अवश्य भेट द्या. फाटीचं काम झाल्यानंतर फाटी एक नंबर, कुठल्याही बैलगाडीवाल्यावर अन्याय होणार नाही आणि कुठल्या बैलाला इजा होणार नाही याची पूर्णपणे ग्रामस्थ दक्षता घेत आहेत. ते काम आपण बघताय चालू आहे, फाटीचं काम पण चालू आहे. तरी सर्वांनी बेशकपणे या ठिकाणी या स्पर्धेत सहभागी व्हावं असं विनंती करतो.
आपल्या किकली गावच्या ग्रामदैवत श्री भैरवनाथाची यात्रा शनिवार दिनांक 11 ऑक्टोबर 2025 ते मंगळवार 14 ऑक्टोबर 2025 या दरम्यान संपन्न होत आहे. 11 तारखेला शनिवारी संध्याकाळी छबीन आहे. श्री भैरवनाथ आणि चिलाई देवीची भेट असते, त्यानंतर टक्कर असते. मंगळवारी दिवसा 12च्या नंतर गट उठवल्यानंतर श्री भैरवनाथाची आणि चिलाई देवीची ग्रामप्रदक्षिणा गावामध्ये येते. सोमवारी कुस्त्या पावसाअभावी जर झाल्या नाहीत तर निसर्ग कारणामुळे त्या होऊ शकणार नाहीत. त्या दिवशी संध्याकाळी साहेबराव नांदवळकरांचा नामवंत लोकनाट्य तमाशा आहे आणि मंगळवारी दिवसभराचा शर्यतीचा कार्यक्रम झाल्यानंतर संध्याकाळी वैभव म्युझिकल ऑर्केस्ट्रा कोल्हापूर हा कार्यक्रम होणार आहे. आजच्या या मैदान तयारीसाठी आपल्या श्री भैरवनाथ देवस्थान ट्रस्टचे खजिनदार विश्वस्त सन्माननीय संतोष पाटील या ठिकाणी हजर आहेत. किकली ग्रामपंचायतीचे विद्यमान सदस्य संतोष शंकर बाबर नाना हेही या ठिकाणी उपस्थित आहेत. ज्यांनी या जागेसाठी सहकार्य केले ते सन्माननीय नंदकुमार निंबाळकर, राजेंद्र पिसाळ आणि किसनवीर सातारा सहकारी कारखान्याचे प्रतिनिधी म्हणून स्वतः आमचे मित्र दत्ता पवार मामा हे या ठिकाणी उपस्थित आहेत. आमचं मैदान हे एक जुनं जाणतं मानाचं परंपरेचं मैदान आहे. तुम्ही कुठल्याही मैदानावर जर विचारलं किंवा जे समालोचक आहेत ते आदरानं आमच्या मैदानाचं जुनं जाणतं मानाचं परंपरेचं असाच उल्लेख करतात. त्या मानाच्या परंपरेला साजेसं मैदान आम्ही ह्याही वर्षी करणार आहे. आपण सर्व बैलगाडीवानांनी या मैदानामध्ये सहभागी होण्यासाठी या अशी मी आपणाला किकली ग्रामस्थांच्या वतीनं नम्र विनंती करतो.
आता मी जिथं गाड्या थांबत्यात त्या ठिकाणी उभा आहे, ती पण समोरची जागा संपूर्ण लेवल करून घ्यायचं काम चालू आहे. आणि अनेक लोक म्हणतात साईडला वगळं किंवा काय, त्या गोष्टी सगळ्या त्यांना ट्रायल्या बॅरिगेशन करणार आहेत. आणि वगळ काय असं मोठं खोल वगळ नाही, वड्या टाईपमध्ये आहे. तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकताय. आणि समोर उभं राहण्यासाठी ही संपूर्ण जागा आहे, ती तुम्ही बघू शकताय. हे सुद्धा सगळं लेवल केलं जाणार आहे आणि लेवल करण्याचं काम चालू आहे. पूर्ण लेवल झाल्यानंतर परत एकदा व्हिडिओ तुम्हाला मी दाखवेन.
काय? हा, बोला की बोला, इथनंच बोला.
ट्रॉली उभ्या करणार काय काय झाले, काय लोक विनाकारण अपप्रचार करतायत.
हा,
मैदानाच्या उत्तर बगलेला जे छोटंसं वगळं आहे त्या वगळाचं जाग्यापासून शेवटपर्यंत म्हणजे अगदी फायनल रेषेपासून पुढं 500-600 फूट जरी बैलगाडी पळत आली त्या प्रत्येकाला ट्रॉल्या, ट्रॅक्टर, ट्रक उभं करून शिवायातनं बॅरिकेडची व्यवस्था करणार आहे. आपला येणारा बैल हा अत्यंत मोलाचा, महागायचा, किमतीचा आहे. आम्ही त्यातलीच माणसं आहोत. प्रत्येकाचं समाधान होईल आणि प्रत्येकाच्या किमती जनावराची, नंदीची काळजी घेतली जाईल, त्याची आम्ही मी ह्या बाईटद्वारे आपल्या सगळ्यांना देतो.
नक्कीच व्हिडिओ परत एकदा काम झाल्यानंतर आपण बनवूया. धन्यवाद.